C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सामाजिक संतुलनासाठी संत विचारच योग्य, हरीश महाराज फडके. सामाजिक संतुलनासाठी संत विचारच योग्य असल्याचे मत हरीश महाराज फडके यांनी जालिंदरनगर, कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी मंदिर वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित हरिनाम सप्ताहाच्या कीर्तनरूपी सेवेच्या दरम्यान व्यक्त केले. आधुनिक जीवनशैलीत सुसंस्कारित पिढी निर्माण होण्यासाठी गौरवशाली संत परंपरा असलेल्या महाराष्ट्रात संतांनी दिलेली शिकवणच योग्य ठरेल. संतांच्या शिकवणीनेच सर्व क्षेत्रात असलेली विषमता कमी होण्यास मदत होईल. समान संधी असलेल्या सुदृढ समाजाची निर्मिती होऊ शकेल, अशा स्वरूपाचा आशावाद देखील कीर्तनरूपी सेवेच्या निमित्ताने फडके यांनी व्यक्त केला. संत सावता महाराज, विठ्ठल रुक्मिणी माता तसेच बुद्धीची देवता गणपती मंदिर वर्धापन दिनाच्या निमित्ताने समस्त जालिंदरनगर ग्रामस्थांनी फडके यांच्या कीर्तनरूपी सेवेचे आयोजन केले होते. या निमित्ताने जालिंदरनगर, कनेरसर व परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला होता.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये जे संत मांदियाळी तयार झाली आणि संतांनी समाजाला जो संदेश दिला तो संदेश जर आज खऱ्या अर्थाने समाज मनामध्ये रुजवला तर मला खात्री आहे या वैभवशाली महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने अत्युच्चतम असणारं जे वैभव आहे ते सर्वोत्तम वैभव निश्चितपणे प्राप्त होईल. पण मात्र त्याकरता आज ज्या तरुणांकडे संपूर्ण समाज एकविसाव्या शतकातील आव्हानं पेलण्याकरता त्या तरुणांनी सज्ज व्हावं म्हणून त्यांच्याकडे आज मोठ्या आशेने पाहतोय, त्या तरुणांनी या संत विचारांची पायधूळ किंवा हे संत विचार समजावून घेऊन आपल्या जीवनामध्ये ते आत्मसात केले पाहिजे. आज आपण जर समाजामध्ये असलेली सामाजिक विषमता, स्त्रियांवरती, माता भगिनींवरती होणारे अत्याचार, समाजामध्ये असणाऱ्या अंधश्रद्धा, नको त्या चालीरीती, रूढी परंपरा या सगळ्यांचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की कित्येक शतकांपूर्वी या सगळ्या असणाऱ्या चालीरीतीवरती ज्या चुकीच्या चालीरीती आहे ना, त्या काळामध्ये संतांनी त्याच्यावरती आघात करत त्या कशा चुकीच्या आहे ते त्यावेळेस आपल्याला सांगितलेले आहे. पण ते संत विचार जर आपण आत्मसात केले तर मग आपल्याला कळेल खरंच आपण महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो हेच खऱ्या अर्थाने आपलं मोठं भाग्य आहे. मग ते भाग्य आपल्याला खऱ्या अर्थाने जर आपल्या जीवनामध्ये अनुभव असं वाटत असेल तर महाराष्ट्रवासीय प्रत्येक आबालवृद्धांनी, तरुणांनी संत विचारांचा मागोवा घेतच आपल्या भविष्याकडे वाटचाल करत पावलं टाकली पाहिजे. निश्चितपणे तो भाग्याचा दिवस प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनुभवायला मिळेल. रामकृष्ण हरी.
संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जे नेहा गोपाळ कृपा करी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या चार चरणाचा असून या अभंगाद्वारे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पारमार्थिक वाटचालीमध्ये विश्वास कोणावरती ठेवला आणि ज्यांच्यावरती विश्वास ठेवला ते एवढे विश्वासाला पात्र होते. महाराज बोलतात त्यांची येणे जोडे सर्व सुख, ते मिळालंय मला, आता एकच करायचे शेष काळामध्ये तुका म्हणे शेष सेवीन आवडी. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
आपल्या या झोडकेवाडीमध्ये चालू असणारा आपला हा अडीच दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह निमित्त काय मला कळलं नाही. वर्धापन दिन. बर, या सगळ्या मूर्त्या ना या मंदिरामध्ये प्रतिष्ठित असणाऱ्या ज्या देवता आहेत या देवतांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या वर्धापन दिनानिमित्त प्रारंभ झालेला हा नामसप्ताह. या नामसप्ताहाचं एक वैशिष्ट्य असं आहे की एक तप पूर्ण झाले, एक तप पूर्ण झाले. बरेच जण तप झालं की गप होत्यात, तप झालं की गप होत्यात. तुमचं बारा वर्ष झालं आणि यंदाचं वर्ष तेरावं आहे का नाही? म्हणजे यंदा तुमचा कोण काय म्हणलं का इकडं तेरावा सप्ताह असं मला म्हणायचं होतं. तुम्ही अजून सोळावाच नाही, तू तेरावा कुठं घाली तर तुम्ही बसा. हे चोपदार धडधाकट आहे त्याचा परिणाम आहे बरं का. हे हे असं असतं ना एखादं चोपदार उग, मी ते चोपदार पहिलं म्हणलं असतं ते बंद करून घ्या, गार लागते हा ना. धडधाकट आहे आणि त्यात कोणा कापड जाड आहे त्याच्यामुळे भेटच नाही. विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
प्रथम तपपूर्तीकडून द्वितपपूर्तीकडे चालू असणारी वाटचाल, त्या द्वितपपूर्तीतलं हे पहिलं म्हणजे तुमचं तेरावं वर्ष. तेराव्या वर्षातील आजची सेवा ही जागराची कीर्तन सेवा आहे. एक वारकरी संप्रदायाचा नियम असा आहे पहा, मागणीपर किंवा संतपर आजच्या दिवशी कीर्तन सेवेला अभंग असावा. श्री संत शिरोमणी कान्होराज पाठकांच्या भूमीमध्ये कीर्तन करतोय हे डोळ्यासमोर ठेवून मागणीपर न घेता जाणीवपूर्वक संतपर अभंग निवडला. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या अभंगाचा सरळार्थ तुमच्या समोर मांडतोय. जगद्गुरु तुकाराम महाराज बोलतात की मी माझ्या जीवनामध्ये संतांच्या ठाई विश्वास ठेवला. संतांच्या पायी याचा अर्थ संतांच्या ठाई विश्वास ठेवला. त्या विश्वासाचा परिणाम असा झाला, महाराज बोलतात आज मला माझ्या स्वजीवनातल्या हितासंबंधाने आगळी वेगळी धडपड करायची गरज पडली नाही. ज्यांच्यावरती विश्वास ठेवला तेची माझे हित करीती सकळ. काय सकळ हित? भगवान परमा.